शंभर खोके एकदम ओके ही घोषणा गेल्या दोन वर्षापासून आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या बड्या नेत्यांच्या तोंडी आपण ऐकलीच असेल. मुख्यतः ही वाक्य ठाकरे गटाच्या नेत्यांकडून शिंदे गटाच्या नेत्यांवर केल्या जाणाऱ्या आरोपात पाहायला मिळायची. पण आज हे चित्र बदलण्यात शिवसेनेला, शिंदे गटाला यश मिळालं आहे. मंत्री दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरेंना जबर धक्का देत मोठा गौप्यस्फोट केलाय. उद्धव ठाकरे यांच्याकडे मी एक कोटी रुपयांचा चेक दिला होता. मंत्रिपदासाठी त्यांनी पैसे मागितले की पक्षनिधीसाठी हे मला माहीत नाही, असा मोठा गौप्यस्फोट मंत्री दीपक केसरकर यांनी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केला. आता तुम्ही म्हणाल की हा फक्त आरोप आहे, यात काही तथ्य नाही किंवा ही राजकीय खेळी असू शकते. मात्र या व्हिडिओत आपण अशा काही घटना जाणून घेणार आहोत ज्यामुळे सातत्याने सर्वच आरोप करणाऱ्यांनी बोट दाखवलं होतं ते उद्धव ठाकरेंकडे. उद्धव ठाकरेंना अडचणीत आणण्यासाठी त्यांच्यावर कुणी कुणी आजपर्यंत आरोप केले आणि त्याचं पुढे काय झालं हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण करून देतो, ते म्हणजे आपलं mahamtb channel subscribe करा. आता पाहू नेमकं काय घडलं. दिनांक आठ फेब्रुवारीला पत्रकार परिषदेत दीपक केसरकर म्हणाले की मी उद्धव ठाकरेंना एक कोटीचा चेक दिला होता, त्याचा माझ्याकडे रेकॉर्ड आहे, पण हे पैसे मंत्रिपदासाठी घेतले की निवडणुकीसाठी हे माहिती नाही. पण आदित्य ठाकरेंना माझ्या जवळच्या एका पत्रकाराने प्रश्न विचारला की कोकणातून कोण मंत्री असणार, त्यावर आदित्य ठाकरेंनी दीपक केसरकर यांच्याशिवाय आमच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुसरं कोणतं नाव नाही, पण त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केली नाही असं आदित्य ठाकरे म्हणाले. ज्यावरून कमिटमेंट म्हणजे आगाऊ पैसे दिले नाहीत असा अर्थ धरायचा का, असा प्रश्न केसरकरांनी उपस्थित केला आहे. तसंच पक्षासाठी पैसे लागतात ते देणं अलाउड आहे असंही केसरकर म्हणाले. पण आधी सांगितल्याप्रमाणे ठाकरे गटावर झालेले हे पहिले आरोप नाहीत. याआधीही दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून आरोप केले होते. राज ठाकरे म्हणाले की धारावी पुनर्विकास कामाचं कंत्राट काढून दहा महिने झाल्यानंतर आज मोर्चा निघतोय, याचा अर्थ सेटलमेंट होत नाही म्हणून मोर्चा काढला का, असा प्रश्न राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना विचारला होता. ज्यातही एक प्रकारे ठाकरेंच्या आर्थिक व्यवहारावर राज ठाकरेंनी भाष्य केलं होतं. तसंच खासदार गजानन कीर्तिकर यांच्या शिवसेना लोकाधिकार आणि मी या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात नारायण राणे म्हणाले की एअर इंडियाचा मॅनेजर उद्धव ठाकरेंना महिन्याला पंचवीस लाख रुपये द्यायचा. दरम्यान सहारा कंपनीने एक हॉटेल विकत घेतलं होतं, ज्या हॉटेलमधील जुन्या कामगारांना काढण्याचा निर्णय घेण्यात आला. मग हॉटेलमधील एकशे चाळीस मराठी कामगारांना कामावरून काढायचं कसं हा प्रश्न पडला. उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना हॉटेलमध्ये दगडफेक करण्यास सांगितलं. नंतर उद्धव ठाकरेंसोबत तडजोड झाली आणि एका कामगारामागे चार लाख रुपयाप्रमाणे सात कोटी रुपये घेण्यात आले, ज्यामुळे जुने एकशे चाळीस कामगार बेरोजगार झाले, असे आरोप ठाकरेंवर नारायण राणे यांनी केले होते. तसंच आम्ही सुद्धा कुठल्या दिवशी काय दिलं, कोणत्या गेटने आत गेलो याची डायरी लिहिली आहे. उद्धव ठाकरे सांगतील त्या दिवशी मी ती जाहीर करेल की मातोश्रीच्या माळ्यावर काय काय गेलं होतं, असं आव्हानच राणेंनी ठाकरेंना दिलं होतं. याचबरोबर शिवसेनेतील बंडानंतर शिंदेंच्या शिवसेनेवर होणाऱ्या खोक्यांच्या आरोपावर मौन सोडत eknath shinde म्हणाले होते की आम्हाला पन्नास कोटी द्या असे पत्र पाठवण्यात आले होते, त्यामुळे महागद्दार कोण आहे हे सांगायला नको. म्हणून ज्यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराशी, शिवसेनेशी आणि शिवसैनिकांशी काहीही देणं घेणं नाही, फक्त पन्नास खोक्यांवर त्यांचा डोळा आहे, याचा इतर लोकांनी विचार करावा असं शिंदे म्हणाले होते. तसंच अजून किती शिवसैनिकांचा बळी उद्धव ठाकरे आणि त्यांचे कुटुंब घेणार आहे, स्वतः भ्रष्टाचार करायचा, पैसे कमवायचे आणि मग ते पैसे बाहेरगावी पाठवायचे, मग कारवाई होत असताना कधी रवींद्र वायकर, कधी सूरज चव्हाण यांची नावं समोर येतात, पण कधीतरी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी सांगावं की आम्ही पैसे घेतले, आमच्या नावाने पैसे फिरले होते, असा आरोप नितेश राणेंनी केला होता. इतकंच नाही तर शिवसेनेतील बंडानंतर करण्यात आलेल्या नवीन नियुक्त्यांमध्ये बीड जिल्ह्यात शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त करत आर्थिक देवाणघेवाण करून पदं दिली जात असल्याचा आरोप ठाकरे गटावर केला आणि आपल्या पदाचे सामूहिक राजीनामे दिले होते. तसंच बीड जिल्ह्यातील ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुख असणाऱ्या अप्पासाहेब जाधव यांनी सुषमा अंधारे जिल्ह्यात दादागिरी करून आमच्या पदाधिकाऱ्यांकडे पैसे मागत आहेत असा आरोप केला होता, ज्यात जाधव यांनी सुषमा अंधारेंना मारहाण केल्याची माहिती खुद्द जाधव यांनीच दिली होती. हे सर्व आरोप लक्षात घेता ठाकरे गटावर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप याआधीही झाले आहेत. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.